जब भी आपको ऐसा यहाँ पर पड़े होते हैं तो उनको
भारत माता की जय! भारत माता की।
बऱ्यापैकी नियंत्रणात.
छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशनवरती मॉक ड्रिलचा कार्यक्रम घेण्यात आला. हा कार्यक्रम रेल्वे प्रशासनातर्फे घेण्यात आला आणि यामध्ये समजा हल्ला झालाच संभाजीनगर शहरावरती, रेल्वे स्टेशनमध्ये किंवा शहरामध्ये, तर नागरिकांनी घाबरून न जाता एकमेकाला मदत कशी करावी, आपला जीव कसा वाचवावा त्याबद्दल प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. त्यामध्ये प्रथमतः बॉम्बस्फोट झाला तर बॉम्बस्फोट नंतर जे क्षार उडतात ते हवेत उडतात, म्हणून एकदम जमिनीवरती पडलं पाहिजे, कानावरती कान बंद पण ठेवले पाहिजे, कारण कानाचे पडदे फुटू शकतात. आणि त्याचनंतर जर समजा आग लागली तर अग्निशामक दलाच्या माध्यमातून आग विझवण्यासाठी पुकारलं पाहिजे, बोलवलं पाहिजे. जखमींना नेण्यासाठी ॲम्ब्युलन्स तयार ठेवल्या पाहिजे, त्या प्रशासन तयार ठेवेलच, पण ॲम्ब्युलन्सला माहिती दिल्यानंतर जखमीला ॲम्ब्युलन्समध्ये नेऊन तिथं मोठ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं पाहिजे. समजा जखमी जर जास्त झाले असतील तर प्रथमोपचार करण्यासाठी जर रक्तस्राव होत असेल तर त्या ठिकाणी रक्तस्राव होणे म्हणून बँडेज दिलं पाहिजे. आणि याचबरोबर जर एखाद्या संशयित अतिरेकी जर दिसला तर ताबडतोब पोलीस प्रशासनाला माहिती दिली पाहिजे. या माध्यमातून पुढे सिव्हिल डिफेन्सचे पदाधिकारी, सिव्हिल डिफेन्सचे कार्यकर्ते, पोलीस कर्मचारी, रेल्वेचे पोलीस कर्मचारी, स्टेटचे पोलीस इंटेलिजन्स, त्याचबरोबर केंद्र शासनाचे पोलीस यांना इन्फॉर्म करण्याची गरज आहे. एकंदरीत कुठे काय होईल माहीत नाही, पण आपण या देशाचे सुजाण नागरिक म्हणून एकमेकाला साथ दिली पाहिजे, म्हणून ही मॉक ड्रिलचा कार्यक्रम या ठिकाणी झाला. आणि त्या निमित्तानं पुढच्या येणारा काळ हा भारताचा विजय नक्कीच आहे, पण या विजयासाठी आपण आत्मविश्वासाने आलेल्या युद्धामध्ये आपण पुढे जाण्याची गरज आहे. म्हणून मी रेल्वे प्रशासनाचे या संभाजीनगर शहरामध्ये हा मॉक ड्रिलचा कार्यक्रम घेतला म्हणून अभिनंदन करतो.